जेव्हा नारद मुनींनी तिन्ही लोकात माता अनुसूयेच्या महानतेचे गुणगान केले, तेव्हा त्रिदेवींना म्हणजे सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वतींना मत्सर वाटू लागला. त्यांनी हट्ट धरला की त्रिदेवांनी पृथ्वीवर जाऊन अनुसूयेच्या पातिव्रत्याची परीक्षा घ्यावी. नाईलाजाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश साधूच्या वेशात अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यांनी भिक्षा मागितली, पण एक अत्यंत कठीण अट ठेवली. हे माते, तू विवस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढले तरच आम्ही स्वीकारू. हे शब्द ऐकून अनुसूया क्षणभर थबकली, पण तिचे मन पवित्र होते. तिने आपल्या पतीचे, ऋषी अत्रींचे स्मरण केले. तिला खात्री होती की तिचे पातिव्रत्य तिला वाचवेल. तिने कमंडलूतील पाणी हातात घेतले आणि संकल्प सोडला, जर माझे पातिव्रत्य सत्य असेल तर या तीन साधूंचे रूपांतर लहान बालकांमध्ये होऊ. तिने पाणी शिंपडताच एक चमत्कार घडला. विश्वाचे निर्माते असलेले ते तीन साधू क्षणात रडणाऱ्या तीन तान्ह्या बाळांमध्ये बदलले. वासनेची जागा वात्सल्याने घेतली आणि अनुसूयेने त्या बाळांना प्रेमाने हृदयाशी कवटाळले. जेव्हा त्रिदेवींना हे समजले, तेव्हा त्यांनी पृथ्वीवर येऊन अनुसूयेची माफी मागितली. अनुसूयेने देवांना पुन्हा मूळ रूपात आणले, पण त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी अत्री आणि अनुसूयेच्या पोटी जन्म घेण्याचे वरदान दिले आणि अशा प्रकारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित अंश म्हणून भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला.